तसे आशीर्वादही नाटक चांगले झाले. शांत.
बालक,
म्हणजे काय म्हणायचं आहे तुला?
या पोरांनी इतके दुःख सहन केलं आहे की आता दुःखाला सुद्धा यांच्या जवळ जाण्याची लाज वाटेल हो. भयंकर दुःख सहन केलं आहे पोरांनी. मला माफ करून द्या. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे.
बोल.
आपले आपले जे जुने मालक होते ना, प्रतापराव राठोड, त्यांचा आणि सीताचा हा एकुलता एक मुलगा आहे माझा छकुला. तुम्ही ज्या इस्टेटीवरती राज करता त्या संपूर्ण इस्टेटीचा मालक वारस हा माझा छकुला आहे.
सीता रमेश राठोडचा मुलगा. बालक, बालक, चुकलो बालक, चुकलो, मला माफ करा बालक.
साहेब, ते काय करताय साहेब? असं का करताय? उठा साहेब, उठा. मोठ्यांनी लहानाची माफी मागायची नसते साहेब. मोठ्यांनी लहानाची मागे माफी मागायची नसते, उलट लहानाची मोठ्याच्या पाया पडून आशीर्वाद घ्यायचा असतो. आमचं चुकलं साहेब, आमचं चुकलं. नव्हे तर माझंच चुकलं म्हणून तरी काही हरकत नाही, कारण लाडत वाढलेल्या तुमच्या मुलीला माझ्यासोबत फाटका संसार थाटावा लागला.
नाही बालक, नाही.
बिचारीवर माझ्यामुळे नको ते संकट ओढवलं.
दोन मिनिटं, दोन मिनिटं थांब फक्त.
नाही बालक,
फाटक जीवन जगावं लागलं बिचारीला माझ्या पायी. उलट मलाच माफ करा.
असं बोलू नका बालक, असं बोलू नका बालक. बालक, मी केलेल्या पापाचं प्रायश्चित्त मला करायचं आहे. हो, प्रायश्चित्त करायचं आहे.
छकुला, मला कसं तरी होतंय छकुला, मला कसं तरी होतंय.
ए, ए, अमर, अमर, आपण हिला
काय होतं?
मला कसं तरी होतंय रे.
दवाखान्यात घेऊन जाऊ.
चला चला दवाखान्यात घेऊन.
नाही नाही नाही
हो, चला चला दवा.
हो हो
बाबा, नाही, दवाखान्यात जाण्याइतकी वेळ नाही आहे हो माझ्याकडे.
असं बोलू नको ग, असं बोलू नको.
बाबा, तुम्ही तुम्ही मला माफ केलं ना?
होय बेटा, होय, माफ केलं मी.
मला माफ केलं ना बाबा? बस बाबा, मला मला तुमची माफीच हवी होती हो, मला दुसरं काहीच नको.
शंभू, शंभू, असं का करतेस ग?
पाहिजे.
कसं वाटतंय ग तुला शंभू? हं? बोल ना, बोल ना.
छकुला, आता आता मला तुझ्याशी अबोला धरण्याची वेळ आली
हा, असं बोलू नको ग, असं बोलू नको.
हो, हे बघ, मी नसल्यानंतर ना सगळ्यांशी छान छान राहायचं, हो ना? बरोबर आहे ना?
नाही.
आणि हो, तुला माहिती आहे ना, माझी एक इच्छा होती, मला लग्न करायचं होतं रे.
बोल ना. हा,
मला तुझ्या नावाचं कुंकू आपल्या मातीत लावायचं होतं रे.
करूया ना, खूप थाटामाटात लग्न करूया आपण. खूप थाटामाट, खूप वाजा गाजात आपण लग्न करूया, आहे की नाही? हा हा, पण तू असं नको बोलू.
करशील ना माझ्याबरोबर?
ए तू तू नंदू,
हे हे बघ, मी तो मंगळसूत्र आहे ना अजूनही माझ्या जवळच ठेवलाय रे.
हो हो, ते ठीक आहे ग. हो, पण तुम्हाला वचन दिलं होतं की शेवटपर्यंत माझ्या सोबतच राहशील, माझी सावली म्हणून. हा, मग अशी का बोलतेस ग?
आता माझ्याजवळ जास्त वेळ नाही रे,
हा आहे ना, जिथे तू तिथे मीच राहायचं, आहे की नाही असं?
आता माझ्याजवळ जास्त वेळ राहिली नाही.
हं?
मला मला तुझ्या नावाचं कुंकू आपल्या कपाळी लावायचंय छकुला.
घडला सकाळे
हो हो.
लावशील ना?
मजशी अबोला, सांग साका माझा घडला गुन्हा. आ, आ,
काय होतंय तुला? छकुला, छकुला, छकुला,
चपला.
काय झालं? छकुला, बाबा, बाबा, छकुला, नाही.
नंदू, नंदू, मला सोडून कुठे जाणार नाही ना? आपण दोघे एकत्र.
आ, आ, काळजाच्या तुकड्या हृदयातील जीवच तू काळ.